खरं तर संध्या सोनावणे आहेत. संध्या सोनवणे, तुम्ही युवती प्रदेशाध्यक्ष आहात. खरं तर त्या गटातल्या युवती प्रदेशाध्यक्षांनी खूप स्तरावरती, खालच्या स्तरावरती जाऊन टीका टिप्पणी केली. सगळ्या लोकांचं म्हणणं आहे की जोपर्यंत माफी मागत नाही तोपर्यंत येणार नाही. दोन्ही पवार एकत्र म्हणजे येतील का आणि तुमचं काय मत आहे?
नाही, नक्कीच यावेत. जसं आधी माझ्या सगळ्यांनी सांगितलेलं आहे की अजितदादा हे आमचं नेतृत्व आहे. दादांचा शब्द आणि दादांचा जो निर्णय असेल तो आमच्यासाठी अंतिम असेल. पक्षाचा कार्यकर्ता म्हणून आम्ही दादाच्या प्रत्येक निर्णयात याच्या आधीही सगळे सोबत होतो आणि नंतरही असू. आणि आपण सांगितलं की त्या पक्षातल्या युवती अध्यक्षांनी दादांवरती ज्या पद्धतीची टीका केली, तर मला असं वाटतं त्यांनी माफी मागितली तरी त्यांना कुठेतरी यावेळेस येताना जरा जात दिला पाहिजे. कारण वारंवार ज्यांची पात्रता नसती अशा लोकांनी दादांवरती बोलणं मला असं वाटतं कुठेतरी सूर्यावर थुंकल्यासारखं होत आहे. त्यामुळे त्यांनी माफी मागायची न मागायची हा त्यांचा जरी प्रश्न असेल तरी आम्ही कार्यकर्ते म्हणून आम्ही आमच्या नेतृत्वावर जेव्हा जेव्हा कोणी बोललेलं आहे आम्ही ते कदापि सहन करून घेणार नाहीत.